कोपरगाव शहरात महायुतीचा महाविजय. युवा नेते विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी, पेढे भरवत ढोल ताशांच्या गजरात घोषणांनी आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी बोलताना विवेक कोल्हे म्हणाले की, भाजपा महायुतीचे ऐतिहासिक विजयाचे क्षण आनंद देणारे आहेत. देशाचे नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, राज्यातील खंबीर नेतृत्व देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा हा करिश्मा आहे. कोल्हे कुटुंबाने घेतलेल्या भूमिकेमुळे मोठे मताधिक्य देऊन महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांचा विजय घडवून आणण्यात सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले याचा अभिमान आहे. कोल्हे कुटुंबियांनी वरिष्ठ नेतृत्वाच्या भेटीनंतर कार्यकर्त्यांना केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन त्यांनी युतीधर्म सिद्ध केला आहे. कोपरगाव मतदारसंघात ऐतिहासिक विजय मिळवला आहे. या युतीधर्माचा आदर्श राज्यभर घेतला जाईल असा विश्वास व्यक्त करीत सर्व महायुतीच्या उमेदवारांचे अभिनंदन केले आहे. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी कोपरगाव विधानसभेच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण दिलेल्या शब्दाप्रमाणे आपण सगळ्यांनी या ठिकाणी काम करून घवघवीत असं यश या ठिकाणी आपल्या महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. एवढंच नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा निकाल जो भारतीय जनता पार्टीच्या इतिहासातील सर्वोत्कृष्ट निकाल या 2024च्या निवडणुकीमध्ये देशाचे लोकप्रिय नेते आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, देशाचे गृहमंत्री व सहकार मंत्री अमितभाई शाह असतील, JP Nadda साहेब असतील किंवा राज्याचे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली ना भूतो ना भविष्य असा निकाल किंवा अशा पद्धतीचा स्ट्राईक रेट जवळपास 150 जागेवर आपण निवडणूक लढून 32 ते 33 जागेपर्यंत, 130 ते 133 जागेपर्यंत घवघवीत असं यश मिळालेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी सगळ्याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, नेत्यांचे आभार मानतो आणि आपले देखील विशेष आभार मानतो की कोल्हे परिवार प्रेम करणारे सर्वच हितचिंतक आदरणीय विपिनदादा असतील, माजी आमदार कोल्हेताई असतील, यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊन आपल्याही तालुक्यामध्ये ना भूतो ना भविष्य अशा पद्धतीचा निकाल जो संबंध महाराष्ट्रामध्ये एक आदर्श त्या ठिकाणी युतीचा आपण त्या घालून दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार या निमित्ताने व्यक्त करतो. आपण घेतलेला निर्णय हा दादा ताई पक्षश्रेष्ठींच्या सांगण्यावरून इतिहासातली पहिलीच अशी घटना होती की आपल्याला 52 वर्षामध्ये त्या ठिकाणी थांबावं लागलं, परंतु संयम दाखवून आपण पक्षनिष्ठा त्या ठिकाणी जपून पक्षाचं एक निष्ठेने काम केलेलं आहे. त्याबद्दल पुनश्च एकदा बूथ कार्यकर्ता असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, इतर सगळे मंडळ अध्यक्ष असतील, त्या सगळ्यांचं मी पुनश्च एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल पुनश्च एकदा आपले आभार मानून माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.